आपण विदर्भाकडे हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवून खाल्ली जाणारी मिसळाची भाकरी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग कशी बनवायची ते बघूया. तर येथे भाकरी बनवण्यासाठी लागणारे पीठ कसे बनवायचे ते आधी बघून घेऊ. यासाठी मी अडीच गंज एवढी ज्वारी घेतली, त्याच्या एक गंज एवढी मी उडदाची डाळ या ठिकाणी घेतली. त्यानंतर अर्धा गंज एवढी मुगाची डाळ घेतली व त्याच्या अर्धी म्हणजे पाव गंज एक ग्लास एवढी हरभऱ्याची डाळ या ठिकाणी मी घेतली व हे सर्व धान्य एकत्र मिक्स केले. यामध्ये तुम्ही गहू देखील घालू शकता व यामध्ये डाळीचे प्रमाण कमी जास्त झाले तरी काही हरकत नाही, परंतु उडदाचे डाळीचे प्रमाण सांगितल्याप्रमाणेच ठेवावे, कारण उडदाच्या डाळीमुळे या भाकरीला छान चव येते. त्यानंतर यातले थोडेसे पीठ घेतले, त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घेतले व त्याचा गोळा मी या ठिकाणी मळून घेतला. आता आपण याची भाकरी बनवून घेऊ. भाकरी तुम्ही अशा प्रकारे थापून घेऊ शकता किंवा पाण्याचा हात लावून देखील हाताने थापून घेऊ शकता, पण पाण्याचा हात लावून थापलेली भाकरी तेवढी रुचकर लागत नाही जेवढी अशा प्रकारे थापलेली भाकरी रुचकर लागते. तुम्हाला जर अशा प्रकारे थापता येत नसेल तर तुम्ही लाटण्याने लाटून देखील घेऊ शकता, चवीला सारखीच लागते. त्यानंतर वरून थोडासा पाण्याचा हात घालायचा व भाकरी दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची. या भाकरीमध्ये आपण डाळी वापरल्यामुळे ही भाकरी पटकन जळते, त्यामुळे मंद आचेवर भाकरी छान शे शेकून घ्यायची. त्यानंतर यापासून आपण आता पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. यासाठी मी एक वाटी एवढे पीठ घेतले, त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेतली. यामध्ये हिरवी मेथी व पातीचा कांदा घालून घेतला. त्यानंतर यामध्ये लाल तिखट, हळद, थोडासा मसाला, जिरे व ओवा घालून घेतला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या ठिकाणी कुठल्याही भाज्या येथे वापरू शकता. आता याचा गोळा मळून घ्यायचा व व याचा पराठा थापून घ्यायचा. तुम्ही पराठा थापून घेऊ शकता किंवा लाटण्याने लाटून देखील घेऊ शकता. बघा, भाकरीचा सुवासच सर्व घरभर पसरलेला आहे. ह्या भाकरीचा सुवासच एवढा भन्नाट येतो की त्याच्या वासानेच आपल्याला भूक लागते. यामध्ये वेगवेगळे धान्य वापरल्यामुळे व वेगवेगळ्या भाज्या वापरल्यामुळे हा पराठा खूपच पौष्टिक होतो. हा आपण लहान मुलांना देऊ शकतो. हिवाळ्यामध्ये असे पदार्थ खायला खूप मजा येते. त्यानंतर अशा प्रकारे मी इथे पराठा बनवून घेतला व आता दोन्ही बाजूने तेल सोडून खरपूस असा भाजून घेतला. पराठा छान दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा. तर इथे तयार आहे आपला गरमागरम पराठा व मिसळाची भाकरी. ही भाकरी तुम्ही कुठल्याही भाजीसोबत खाऊ शकता, परंतु ही भाजी विशेषतः ठेशाबरोबरच खाल्ली जाते. ठेशाबरोबर ही भाकरी चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की बनवून बघा व पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.